दीप अमावस्येच्या दिवशी मांसाहारी पदार्थ का खाल्ले जाते? मंत्र नैवेद्य मुलाचे औक्षण कसे करावे? 4 ऑगस्टला दीप अमावस्या आहे. या अमावस्येला गटारी अमावस्या असं सुद्धा म्हटलं जाते. या दिवशी मांसाहारी पदार्थ खाल्ले जातात म्हणून याला गटारी अमावस्या असे म्हटले जाते. आणि दुसरे दिवशी 5 ऑगस्ट सोमवारी श्रावण, त्यामुळे श्रावण महिन्यात मांसाहारी पदार्थ चुकूनही खाऊ नये, नाहीतर खूप दोष लागतात. या दिवशी मुलाचे औक्षण कसे करावे, मंत्र कोणता म्हणावा? सर्वात प्रथम मुलाला आसनावर बसवायचा आहे. दक्षिण दिशेला तोंड येणार नाही असं मुलाला आपल्याला बसवायचं आहे. त्यानंतर तुपाचा दिवा स्वच्छ करून घ्यायचा आहे आणि तो लावायचा आहे. आणि त्यानंतर मुलाला हळदी कुंकू भिजवून अक्षताचा टिळा लावायचा आहे कुंकाच्या. आणि 7 ते 3 वेळा आपल्याला डोक्यापासून तर पायापर्यंत उतरून घ्यायचा आहे. हा दिवा आपल्याला तुळशीजवळ लावायचा आहे, कारण यामुळे त्याला दृष्ट लागणार नाही, नजर ही उतरल्या जाईल. आषाढी एकादशीपासून भगवान श्रीहरी विष्णू योगनिद्रेमध्ये जातात म्हणून याला चातुर्मास असं म्हटले जाते. आणि 4 महिन्यापर्यंत श्रीहरी विष्णूची सेवा आवर्जून करावी. तर पहा, एक नारळ आपल्या उंबरवट्यावर ओवळून उजव्या साईडला ठेवायचा आहे, ज्यामुळे घरातील नकारात्मकता दूर होईल, घरामध्ये सुखसमृद्धी कायम टिकून राहील. मुलांवरून या दिवशी 5 मिरच्या, लाल खडे मीठ, बिबा, पिवळा मोहरी हे 3 वस्तू घेऊन मुलांच्या अंगावरून 3 वेळा ते 7 वेळा उतरून डस्टबिनमध्ये फेकायचे आहेत किंवा टाकायचे आहेत. 5, 6, 9, 11 किंवा 12 दिवे कणकेचे लावले जातात. कणकेमध्ये मीठ न टाकता हे दिवे तुम्हाला तयार करायचे आहेत आणि हे दिवे लावून पूजा तुम्हाला विधिवत करायची आहे. दीपपूजनाचं महत्त्व काय आहे? आपल्या हिंदू शास्त्रामध्ये दिव्याला मांगल्याचं व शुभ कार्याचं प्रतीक म्हटलं गेलेलं आहे. कोणतेही शुभ कार्य असले तरीही अंधारातून प्रकाशाच्या वाटेवर नेणारा हा दिवाच असतो. दिव्याला मांगल्याचे प्रतीक म्हटले गेलेले आहे. दिव्याला पूजा करत असताना हा मंत्र म्हणायचा आहे. दिव्या दिव्या दीपकार, कानील कुंड मोतीहार, दिव्याला पाहून नमस्कार, दिवा जळतो तुळशीपाशी, माझा आशीर्वाद सर्व देवापाशी, असा मंत्र म्हणायचा आहे. गटारी अमावस्येचं व दीप अमावस्येचं महत्त्व असं आहे की या दिवशी मांसाहारी पदार्थ खाल्ले जातात आणि 5 ऑगस्टच्या दिवशी सोमवार आहे. या दिवशी चुकूनही जे मांसाहारी पदार्थ आहे श्रावण महिना संपतोपर्यंत खाल्ले जात नाही, म्हणून या नियमांचं पालन करावं. श्री स्वामी समर्थ.